24वा संदेश, बाबांचा संदेश. तुकाराम महाराज, श्रीपाद बाबा संत होते आणि आहेत. त्यांना सुद्धा माहीत होतं की ते संत आहेत, पण ते मी संत आहे असे कोणाला बोंब मारून सांगत बसले नाहीत. तुम्ही मनुष्य जन्माला आलात, तुम्ही विषय प्रयोजन समजावून घेतलात, म्हणून तुम्ही सुद्धा संतच आहात, तुम्ही सुद्धा आनंदभूषण सच्चिदानंद आहात. पण काही मंडळी बोंब मारून सांगत सुटलेत, मी संत आहे, मी सच्चिदानंद आहे, त्यामुळे ते रजोगुणात सापडलेत, म्हणून पुढील जन्मात वेडा मूर्ख होऊन फिरतात. श्रीपाद बाबांनी प्रत्येकाला ज्ञानी करून सोडलाय, तरी सुद्धा अशी काही मंडळी आहेत की या पद्धतीने बोंब मारण्याच्या गुणामुळे ती अज्ञानी ठरतात आणि जन्म मरणाच्या जंजाळात सापडतात. यावरून तुम्ही ठरवा काय होऊन फिरायचं. वस्तुतः जीव हा विविध कर्माचा कर्ता नसतोच, तो सुद्धा अकर्ता आहे. पण विशिष्ट गुणांच्या संचयात गुंतल्यामुळे विशिष्ट शरीरात स्थित होतो. गुणानुसार शरीरातील इंद्रिय रचनेमुळे त्याला कर्म करणे भाग पडते. आध्यात्मिक गुरूंच्या सान्निध्याविना मनुष्याला आपण कोणत्या स्थितीत आहोत ते कळत नाही. त्यामुळे तो कितीही विद्वान पंडित असला तरी रजोगुणात सापडतो. त्यासाठी मनुष्याला म्हणजे साधकाला योग्य मार्गदर्शनाचीच कास धरावी लागते. योग्य आणि अयोग्य मार्गदर्शन यातला फरक न समजणं हे तर फार मोठं अज्ञान आहे. योग्य आध्यात्मिक गुरूंच्या उपदेशानेच मनुष्यरूपी जीवाला स्वतःच्या आध्यात्मिक स्वरूपापासून कसे वंचित आहोत व आपण भौतिक शरीराच्या इंद्रियात बद्ध होऊन कर्मात कसे अडकलो आहोत हे कळू येते. आध्यात्मिक गुरुशी अन्यन राहिलो तर कर्मबंधनातून मुक्त होऊन आध्यात्मिक स्थितीत कसे स्थित व्हायचे याचं दिव्य ज्ञान होतं. या दिव्य ज्ञानाच्या आचरणाने मनुष्य सच्चिदानंद स्वरूपाला पोहोचू शकतो. महात्म्याच्या आदेशाप्रमाणे आचरण होत असेल तर ईश्वराचा भोग घेता येतो. ईश्वराचा भोग घेणे हाच परमार्थ करण्याचा हेतू आहे. ईश्वराचा भोग घेता येणे म्हणजे सच्चिदानंद पदाची प्राप्ती. महात्मे आपल्याला रजोगुणातून बाहेर काढून शुद्ध सत्वगुणात आणतात, म्हणून ईश्वराचा भोग घेता येतो. 25वा संदेश, बाबांचा संदेश. प्राकृतिक गुणांना पार करणे अत्यंत कठीण असलं तरी मनुष्य एकनिष्ठेने, श्रद्धेने आणि प्रेमाने सद्गुरु भजन नित्य नियमित ठरवून दिलेल्या वेळेत करत असेल आणि सद्गुरु कार्याशी संलग्न असेल तर सहजगत्या गुणांना पार करून दिव्यावस्था प्राप्त करू शकतो. ही दिव्यावस्था म्हणजे ईश्वराशी समानता प्राप्त करणे होय.
सोनं हे सोन्याच्या खाणीचा अंश असते, त्याप्रमाणे जीव ईश्वराचा अंश आहे. अशा रीतीने आध्यात्मिक स्वरूप स्थिती लक्षात ठेवून सद्गुरु भजन केल्यास ईश्वराशी समानता प्राप्त होऊन त्याच्याकडून होणारी प्रत्येक क्रिया सद्गुरु भजनाशी संलग्न होऊन जाते आणि त्याला गुरुभक्ती साध्य होते. भिन्नता ठेवून ईश्वराशी समानता प्राप्त करणे तसेच फार अवघड आहे, पण योग्य मार्गदर्शनाने ते सहज शक्य आहे. मी भक्त तू देव हा भाव ठेवूनच ईश्वराशी समानता ठेवली तर तशी अवस्था होते. मार्गदर्शनाचे योग्य पालन होत नसेल तर पतन कधी झालं ते समजत सुद्धा नाही. असा या ठिकाणी फार मोठा धोका आहे. म्हणून संत ओरडून फटकारून सांगत असतात, मुडद्यासारखं वागू नका, पर्वकाळ चुकू नका आणि परमगती सोडू नका. चूक कबूल केली तर चूक माफ होते. चूक लक्षात येणं म्हणजे चूक लक्षात आणून देणाऱ्यावर श्रद्धा, विश्वास आणि निष्ठा आहे. ही श्रद्धा, हा विश्वास आणि निष्ठा या भवसागरातून तारून नेणारी आहे. प्रत्येक जण या भवसागरातून तरून जावा ही श्रींची इच्छा आहे. त्यांच्या इच्छापूर्तीसाठी कडवट बोलावं लागतं. कडवट बोलणं ऐकून क्रोध येत नाही. ही आध्यात्मिक क्षेत्रातील फार मोठी प्रगती आहे. अशाच प्रगती पथावर सर्वांनी स्थिर असावं. 26वा संदेश, बाबांचा संदेश. आपण ध्यानधारणा करतो, आत्मचिंतन करतो, ही सुद्धा एक मानस पूजा आहे. ध्यानधारणेत प्रत्यक्ष ती वस्तू नसते, पण ध्यानाने ती वस्तू तत्वरूपाने समोर असते आणि ध्यानाचं फळ देते. आज वटवृक्ष पूजा म्हणून वडाची फांदी तोडून आणून पूजा केली जाते आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो. तत्वरूपाने वडाला समोर उभा करून वटवृक्षाची मानस पूजा करता येते. त्यासाठी वडाची फांदी तोडायची गरज नाही. फांदी न तोडता प्रत्यक्ष वडाची पूजा करणं सुद्धा चांगलंच आहे. तोडलेल्या वडाच्या फांदीची पूजा करून यम प्रसन्न होण्याऐवजी अधिकच क्रोधिष्ठ होईल. सध्या यम क्रोधिष्ठ आहे म्हणून वनवे लागून जंगल नष्ट होत आहेत. चांगला आणि बारीक विचार होतो का पहा. बाबांचं भजन रोज करतो, पण बारीक विचार करायला वेळ नाही, कारण सगळा वेळ प्रपंचाला वाहिलेला आहे, विचार करायला वेळ नाही. 27वा संदेश, बाबांचा संदेश.
साधक निर्विशेष ब्रह्मापर्यंत जाऊन पोहोचत नाही तोपर्यंत त्याचे केव्हाही पतन होऊ शकते. साधक ब्रह्मस्तरावर जाऊन अधिकाधिक प्रगती करत नाही किंवा सद्गुरू स्वरूपाचे ज्ञान प्राप्त करत नाही तोपर्यंत तो कधीच मुक्त शुद्ध ब्रह्म होऊ शकत नाही. जोपर्यंत शुद्ध ब्रह्म होत नाही तोपर्यंत साधक पतनाच्या चक्रात अडकलेला असतो. मी ब्रह्म आहे या भावावर साधक जरी असला तरी भगवत भावाशी संलग्न होत नाही तोपर्यंत त्याची पतन होण्याची शक्यता टळलेली नसते. आलेल्या सुखदुःखाचा निषेध करण्यासाठी किंवा सुख दुःख कायमचे नाही याचे जाणीव होण्यासाठी मी ब्रह्म आहे हा भाव ठेवायचा असतो. इतर वेळेला मी साधक किंवा सेवक आहे हाच भाव ठेवायचा आहे. तू ब्रह्म आहेस असा बोध करण्याच्या सद्गुरूंचा उद्देश हाच आहे. हा सद्गुरूंचा भाव समजून न घेता मी ब्रह्म आहे असे म्हणणाऱ्या बऱ्याच साधकांचे पतन झालेले आहे. म्हणून साधकाने अंतिम श्वासापर्यंत मी साधक किंवा सेवक म्हणून राहिलं पाहिजे. राजाचा सेवक जवळजवळ राजाच्या दर्जाचा उपभोग घेत असला तरी मी राजा आहे असे कधी म्हणत नाही. मी राजा आहे असे जेव्हा त्याला वाटेल तेव्हा त्याचे पूर्ण पतन झालेले असते. जीव ब्रह्मस्तरावर येतो तेव्हा त्याला भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा होते. त्यावेळी जरी त्याच्याकडून चमत्कार होत असले तरी त्याचे निश्चित पतन झालेले असते. आध्यात्मिक गुरुच्या कृपेने मनुष्याची भौतिक प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची इच्छा नाहीशी होते तेव्हाच शुद्ध ब्रह्मापर्यंत जाऊ शकतो. म्हणून साधकाने मी ब्रह्म आहे असा भाव न ठेवता मी त्याचा अंश आहे या भावनेतून भजन चिंतन केले तर ब्रह्मपदाच्या दर्जाचा उपभोग घेत घेत कधी पूर्ण ब्रह्म होईल ते कळणार सुद्धा नाही. 28वा संदेश, बाबांचा संदेश. जास्त संकटे आली तर देवाचा धावा करायचा हा माणसाचा नियम आहे. आणि देवाशी जास्त जवळीक करतो त्याच्या भौतिक प्रपंचाचं वाटोळ करायचं हा देवाचा नियम. जी गोष्ट मिळत नाही ती गोष्ट मागितल्याशिवाय राहत नाही. काय मागायचं ते समजत नाही म्हणून देवाकडे काय पण मागत बसतो आणि जास्त संकटात सापडतो. मागणाऱ्याला देव काही देत नाही आणि न मागणाऱ्याला देव आयुष्यात काही कमी पडू देत नाही. आसुरी संपत्ती सुखानं जगू देत नाही आणि नीतीची संपत्ती कधी धोका देत नाही. ही देवाची नियत आहे. देवाची नियत चांगली की वाईट हे ज्याला समजत नाही तो माणूस मूर्ख अज्ञानी ठरतो. अंगात मस्ती आहे तोपर्यंत माणसाला देव आठवत नाही.
तरुणपण मस्तीत घालवतो आणि म्हातारपणी त्याचे परिणाम भोगत बसतो. म्हातारपण येते तेव्हा तरुणपण आठवायला लागतं. म्हातारपणी तरुणपणाची किंमत कळायला लागते. तरुणपण आठवतंय म्हणून तरुणपण येणार आहे का? तसं म्हातारपणी देव आठवून देव मिळणार आहे का? म्हातारपणी तरुणपणा आठवून उपयोग नाही, तसं म्हातारपणी देव आठवून सुद्धा उपयोग नाही. तरुणपणात केलेली मस्ती वजा झाल्याशिवाय माणसाला मरण येत नाही. तरुणपणी ज्याला देव आठवतो त्याचीच आध्यात्मिक प्रगती होते. आध्यात्मिक प्रगती समाधानकारक होते तेव्हाच शुद्ध ब्रह्म होतो. दुःख येऊ नये असे वाटते पण ते आल्याशिवाय राहत नाही. सुख आपल्याकडे यावे असे वाटते पण ते काय येत नाही. दुःख नको म्हणून ते येण्याचे थांबत नाही आणि सुख पाहिजे म्हणून ते येत नाही. याला कारण काय? रोग आला म्हणे, त्याचं कारण काय? तुका म्हणे पापे येती रोगाची रूपे. दुःख आलं म्हणे, पापामुळे दुःख आलं. पाप कधी झालं माहितच नाही. शुभ कर्म म्हणजे पुण्य, अशुभ कर्म म्हणजे दुःख म्हणजे पाप. शुभ अशुभ कोण, शुभ कर्म कोणतं आणि अशुभ कर्म कोणतं कोणाला माहितच नाही. जे शुभ वाटतं ते अशुभ ठरतं, म्हणून सुख मिळत नाही. शुभ कर्म कोणतं आणि अशुभ कर्म कोणतं हे ठरवणारं कोण? पाप पुण्य कशावर अवलंबून असतं? शुभाशुभ कर्मावर पाप पुण्य अवलंबून असतं. कर्माचा कर्ता कोण आणि अकर्ता निमित्त कोण माहित नाही. देव कर्ता आहे आणि माणूस निमित्त आहे. मग आपल्याकडून कर्म होतात ती कोणाच्या सत्तेने होतात हे समजून सुद्धा कर्तृत्व आपल्याकडे घेतो तो कर्म बंधनात सापडतो आणि माणूस तेथेच फसतो. माणसाची फसगत होते म्हणून दुःखी होतो. त्या तुमच्याकडून काय करून घ्यायचे ते देवाच्या हातात आहे हे जाणून करतो तो कर्मबंधनातून मुक्त होतो. पाप पुण्य करून घ्यायचं देवाच्या हातात आहे आणि पाप पुण्यातून सांभाळून न्यायचं हे सुद्धा देवाच्या हातात आहे. म्हणून त्याचं आवडीने भजन करायचं. मग आपल्याकडून कर्म होतात ती कोणाच्या सत्तेने होतात हे समजून सुद्धा आपण कर्तृत्व आपल्याकडे घेतो. विषय प्रयोजन कितीही समजून सांगितलं तरी कर्तृत्वपणा सोडण्यास धाडस होत नाही. कारण मारुतीरायासारखी गुरुनिष्ठा स्वामीनिष्ठा असत नाही. म्हणजे शूर आणि धीर स्वामी काजी सादर. रावणाच्या लंकेत जाऊन मारुतीने लंका दहन केली असे आपण म्हणतो, ग्रंथातून सुद्धा हेच ऐकतो, पण प्रत्यक्षात मारुतीराय हे कर्तृत्व स्वतःकडे घेत नाहीत. मारुतीने लंका दहन केली, हे प्रभू रामचंद्र समजले तेव्हा ते म्हणतात, का रे मारुती, तू सर्व लंका जाळून खाक केली, खरं आहे का? तेव्हा मारुती म्हणतात, हे मी केलं नाही, हे 5 जणांनी मिळून केलं आहे. प्रभू रामचंद्र म्हणतात, कोणते 5? त्याला मारुती उत्तर देतात, तुमच्यावरची निष्ठा, सीतामाईचा संताप, रावणाचे पाप, बिभीषणाचा रामजप आणि माझा बाप वायू. रावणाच्या पापाने माझ्या शेपटीला चिंध्या गुंडाळून आग लावली, म्हणून लंकेत फिरू लागलो. तेव्हा जोरात वायू वाहू लागला, त्यामुळे आड भडकली आणि लंका जळून भस्म झाली. यात माझा काही संबंध नाही. मारुतीचे उत्तर ऐकून प्रभू रामचंद्र म्हणाले, तू चिरंजीवी होशील. एखाद्या वेळेस माझं नसेल, पण प्रत्येक गावात तुझं मंदिर असेल. तुझी भक्ती करेल ती माझीच भक्ती ठरेल असेल. तू ज्याच्यावर प्रसन्न होशील त्यावर माझी कृपादृष्टी असेल. आज सुद्धा मारुतीला शरण गेलं तर भगवंताला शरण गेल्यासारखं आहे. तेथे भगवंत प्रसन्न होतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूतां, शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूतां. कर्तृत्वाचा त्याग केल्यास किती लाभ होतो विचार करा.